हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण भगवद्गीता अध्याय एक अर्जुन विषाद योग यातील आपण श्लोक छत्तीसावा वाचणार आहोत. पस्तीस छो श्लोक आपले वाचून झालेत, तर आज आपण छत्तीसावा श्लोक वाचणार आहोत. हा बघा. चला मग श्लोक वाचणार मी, नंतर शब्दांचे अर्थ सांगणार, नंतर त्या श्लोकाचा मराठीमधून अर्थ आणि नंतर मग मी हे तात्पर्य वाचून दाखवणार. हां, चला मग. पापमेवाश्रये दस्मान्न त्वयि तानात तानी सॉरी ता ई नहा. काय? पापमेवाश्रयेदस्मान्न त्वे त्वयि त्वयि तानात ता इनहा तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रांसं बांध बांधवान. तस्मान्नार्हा वयं हन्तुं हन्तुं धार्तराष्ट्रांसं बांधवान वान स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. आता आपण शब्दार्थ बघूया. अर्थ मराठीमधून त्यांचे अर्थ. पापम म्हणजे पाप, एव म्हणजे खचित, आश्रयेत म्हणजे भोगावे लागणार, अस्मान म्हणजे आम्हाला, हत्वा म्हणजे वध करून, एतान म्हणजे या सर्वांचा, आततायिनहा म्हणजे आततायी किंवा आक्रमक, तस्मात म्हणजे म्हणून, न म्हणजे नाही, अर्हा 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 आ असं योग्य, वयम म्हणजे आम्ही, हंतुम म्हणजे हत्या करणे, धार्तराष्ट्रान म्हणजे धृतराष्ट्रपुत्र धृतराष्ट्रपुत्र, सबांधवान म्हणजे मित्रांसहित, स्वजनम म्हणजे नातलग, ही म्हणजे खचित, कथम म्हणजे कसे, हत्वा म्हणजे हत्या करून, सुखिनः म्हणजे सुखी किंवा आनंदी, स्याम म्हणजे आम्ही होऊ, माधव म्हणजे हे माधव म्हणजेच लक्ष्मीपती कृष्ण.
आता आपण या श्लोकाचा अर्थ वाचूया. हां, या आतताई आक्रमकांना आम्ही ठार मारले तर आम्हाला पापच लागणार आहे. म्हणून धृतराष्ट्रपुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही. यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? हे माधव, आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ? असा कोण म्हणतो? अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतो. तर ह्याचा या श्लोकाचा हा अर्थ झाला. आता आपण तात्पर्य वाचूया. वैदिक मताप्रमाणे सहा प्रकारचे आतताई असतात. आतताई किती? सहा प्रकारचे असतात वैदिक मताप्रमाणे. तर आपण बघूया आता. हां, विष देणारा, घराला आग लावणारा, घातक किंवा तीक्ष्ण शस्त्रांनी आघात करणारा, संपत्ती लुटणारा, दुसऱ्याची भूमी बळकाविणारा आणि परपत्नीचे अपहरण करणारा. एक विष देणारा, हां, ते आलं लक्षात ना? घराला आग लावणारा. घराला आग म्हणजे काय माचीस पेटून आग नाही, भांडणं लावतात ना ते. घातक किंवा तीक्ष्ण शस्त्रांनी आघात करणारा, संपत्ती लुटणारा आणि दुसऱ्याची भूमी बळकाविणारा, जमीन भूमी म्हणजे परपत्नीचे अपहरण करणारा, दुसऱ्याच्या पत्नीचे अपहरण करणारा. तर अशा सहा प्रकार आहेत. कसले? आतताई. वैदिक मताप्रमाणे सहा प्रकारचे आतता आतताई असतात, म्हणजे वाईट गोष्टी आहेत ह्या. अशा आतताईंचा वध केल्याने कोणत्याही प्रकारचे पाप लागत नाही. अशा आतताईंना मारणे हे सामान्य मनुष्याला शोभेल असेच आहे. पण अर्जुन सामान्य मनुष्य नव्हता. स्वभावतःच तो साधुवृत्तीचा होता आणि कौरवांशी तो सा साधुवृत्तीला अनुसरूनच वागू इच्छित होता. तथापि अशा प्रकारची साधुवृत्ती क्षत्रिया क्ष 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 क्षत्रियांसाठी क्षत्रियांसाठी योग्य नसते. राज्यकर्त्याने साधुवत असणे आवश्यक असले तरी त्याने भ्याड मात्र असू नये. भ्याड म्हणजे भी घाबरणारा, भित्रा. उदाहरणार्थ भगवान श्रीराम हे इतक्या साधुवृत्तीचे होते की आजही लोक रामराज्यात राहण्यास अतिशय उत्सुक आहेत. पण असे असले तरी प्रभू श्री रामचंद्रांनी कधीच भ्याडपणा दाखविला नाही. श्रीरामांच्या पत्नीचे सीतेचे, रामाच्या पत्नीचे म्हणजे सीतेचे अपहरण करणारा करणारा रावण आततायी होता. पण श्रीरामांनी त्याला असा काही धडा शिकविला की त्याची तुलना जगाच्या इतिहासामध्ये कोणाशीही करता येणार नाही. अर्जुनाच्या संदर्भात मात्र त्याच्याविरुद्ध जे आक्रमक आततायी होते ते विशिष्ट प्रकारचे होते आणि ते म्हणजे त्याचे स्वतःचे पितामह, गुरुजन, मित्रगण, पुत्र, नातू इत्यादी होते. परिणामी अर्जुनाला वाटले की सामान्य आततायी आततायीविरुद्ध ज्या कडक उपाययोजना केल्या पाहिजेत त्या यांच्याविरुद्ध आपण योजू योजू नये. व्या या व्यतिरिक्त साधू व्यक्तीने क्षमा करावी असे सांगितले जाते. साधू व्यक्तीने क्षमा करावी असे सांगितले जाते. साधू व्यक्तींसाठी असे आदेश हे राजकीय आणीबाणीपेक्षाही महत्त्वपूर्ण असतात. अर्जुनाने विचार केला की राजकीय कारणांसाठी स्वजनांची हत्या करण्यापेक्षा साधुवृत्ती आणि धर्माच्या आधारावर त्यांना क्षमा करणे हेच योग्य आहे. म्हणून केवळ तात्पुरत्या शारीरिक सुखासाठी अशा प्रकारे हत्या करणे हे चांगले नाही असे त्याला वाटले. कोणाला? अर्जुनाला. अर्जुनाने असा विचार केला की राज्य आणि त्यापासून प्राप्त होणारे सुख नित्य नाही आणि म्हणून स्वजनांचीच हत्या करून स्वतःची शाश्वत मुक्ती आणि स्वतःचे जीवन संकटात का घालावे? या संबंधात अर्जुनाने श्रीकृष्णांना माधव असे माधव असे संबोधणेही महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण लक्ष्मीचे किंवा भाग्यदेवतेचे पती असल्यामुळे अर्जुन त्यांच्या हे लक्षात आणून देऊ इच्छित होता की त्यांनी ज्यामुळे त्याच्यावर दुर्भाग्य कोसळेल अशी कोणतीही गोष्ट करण्यास त्याला प्रेरित करू नये. वास्तविकपणे श्रीकृष्ण श्रीकृष्ण तर भक्तांनाच काय इतरांनाही दुर्भाग्याकडे कधीच नेत नाहीत. तर आपला हे तात्पर्य वाचून झालं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.